आज मी करते झटपट पावभाजी. म्हणजे भाजी जी आहे ती पटकन कशी करता येईल ते मी दाखवणार आहे. तर ही पावभाजीची भाजी आपण या पद्धतीनं खायला घेतो. कोणताही कार्यक्रम असेल किंवा सेलिब्रेशन करायचं असेल, कोणी पाहुणे येणार असतील तर अशा वेळेला आपण पावभाजी बनवायचा बेत करतो. पण मग त्याला खूप वेळ पण लागतो. सगळ्या भाज्या एकत्र करायच्या, त्या निवडायच्या आणि करायच्या. तर त्यासाठीच ही मी झटपट कशी करता येईल ते दाखवणार आहे. आणि पाव भाजायची पण एक ट्रिक दाखवणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला पण अशी झटपट पावभाजी करता येईल. पटकन होणारी ही पावभाजी आहे. पाव भाजण्याचे पण आपण कुरकुरीत करू शकतो, मऊ ठेवू शकतो, तर ते पण मी दाखवणार आहे. तर त्यासाठी तुमचं स्वरूप छंदकलामध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. चॅनेलवर असणारे व्हिडिओज जर अजूनपर्यंत तुम्ही बघितले नसतील तर ते बघून घ्या. वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओज आहेत, तुम्ही पण ते करण्याचा प्रयत्न करा. त्यातून तुम्हाला नवीन टिप्स वगैरे मिळत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे पटकन तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळेल. पावभाजी आपण बनवतो तर पावभाजीला सगळ्याच भाज्या महत्त्वाच्या असतात. त्यात महत्त्वाचा असतो तो कांदा, टोमॅटो आणि लसूण. तर इथे मी हा बारीक चिरून घेतला आहे, नेहमी आपण भाज्यांसाठी चिरतो तसा. बटाटे इथे बारीक फोडी करून घेतले आहेत याप्रमाणे. आणि ह्या बाकीच्या भाज्यांमध्ये फ्लॉवर घेतला आहे. आपण जनरली फ्लॉवरची भाजी वगैरे करतो, तसंच छोटे तुकडे करून घेतले. सिमला मिरची अशा पद्धतीनं छोट्या तुकड्यामध्ये चिरून घेतली आहे. आणि गाजर घेतला इथे. मटार आहे, मटार तर लागतेच. तर या सगळ्या भाज्या अशा पद्धतीनं मी तयारी करून घेतलेली आहे. यामध्ये आपण बीट पण घालू शकतो आणि भाज्यांचं प्रमाण कमी जास्त ठेवू शकतो, जेवढं आपल्याला प्रमाण लागणार आहे किंवा जी भाजी आपल्याला जास्त प्रमाणात आवडते ती आपण जास्त घेऊ शकतो. तर इथे मी कुकरमध्ये मटार, टोमॅटो आणि या सगळ्या भाज्या घालतीये.
कुकरमध्ये डिरेक्टली ह्या सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत. पाणी आहे थोडंसं आणि टोमॅटो, बारीक चिरलेला लसूण आणि जो कांदा आहे चिरून घेतलेला त्यातला थोडा कांदा मी याच्यामध्ये घालते. उरलेला कांदा आपल्याला नंतर तेलावर भाजायचा आहे. तर या सगळ्या भाज्या अशा मिक्स करून घ्यायच्या कुकरमध्ये. त्याच्यामध्ये मीठ घालायचं, थोडंसं आवश्यक असतं म्हणून पाणी घालायचं आणि दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता हा कुकर थोडासा थंड झाल्यानंतर हे आता बघा भाज्या छान शिजलेल्या आहेत. जर तुम्हाला आणखीन स्मॅश करून हवं असेल तर तीन शिट्ट्या काढल्यात तरी चालेल. आणि मी इथे स्मॅश करण्यासाठी घोटण्यासाठी लाकडी रवीचा वापर केला आहे. तुमच्याकडे स्मॅशर असेल तर तसं तुम्ही वापरू शकता. आपण ताक घुसळतो त्या पद्धतीनं सुद्धा जर आपण असं रवीनं घुसळून घेतलं तर भाजी स्मॅश व्हायला खूप मदत होते आणि खूप ताकद लावायची गरज लागत नाही. सहजगत्या ही बारीक होते. आपण हातानं सुद्धा चुरडून भाज्या स्मॅश करू शकतो, पण त्यासाठी थोडी भाजी थंड व्हायला लागेल. तर इथे मी आता तेलावर कांदा परतते. आता लसूण मगाशी आपण शिजत घातलेलाच होता, तर इथे कांदा परतून झाला की हळद, हिंग थोडासा घालून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला इथे तिखट वापरायचं आहे, हे पण थोडंसं परतून घ्यायचं तेलावर. थोडंसंच परतून घ्यायचं कारण आपल्याला ही पावभाजी पटकन बनवायची आहे. आणि त्याच्यानंतर स्मॅश केलेल्या ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला याच्यावर घालून थोडंसं परतून घ्यायचं आहे.
कुकर गरम असेल तर भाज्या त्या गरम असतात, तर त्या तशाच कुकरमधून डायरेक्टली ओतू नयेत, कारण आपली कढई पण गरम असते, त्याच्यातले पदार्थ गरम असतात, एकदम अंगावर उडण्याची शक्यता असते. म्हणून छोटा वाडगा किंवा एखादं भांडं घेऊन आपण कुकरमधली भाजी आहे ती अशी कढईमध्ये घेऊ शकतो. थोडी थोडी करून घ्यायची आणि म्हणजे कुकरमधलं डिरेक्टली न ओतता थोडं थोडं काढून घ्यायचं. जर समजा आपल्याला पुन्हा पुन्हा भाजी बनवायची असेल तर अशा वेळेला आपण थोडी शिल्लक पण ठेवू शकतो, जेणेकरून ती नंतर आपण पुन्हा करू शकतो. अन्यथा या शिल्लक राहिलेल्या भाजीमध्ये कुकरमधल्या भाज्या घालून आपण वाढवू शकतो. तर याचा आपल्याला किती पातळ करायची आहे किंवा कितपत जाड ठेवायची आहे हा थिकनेस आपल्याला आपल्या आवडीनुसारच ठरवायचा असतो. तर त्याप्रमाणे इथे पाणी वापरायचं आहे. आता यामध्ये पावभाजीचा मसाला वापरायचा आहे आणि थोडी चव घेऊन बघायची. जर मीठ कमी वाटलं तर मीठ घालून ॲडजस्ट करायचं. छान भाजी आता हे मसाले घातल्यानंतर शिजू द्यायची. या पद्धतीनं आपण पावभाजी केली तर झटपट पावभाजी होऊन जाते आणि अशा पद्धतीनं पावभाजी बनवत असताना आपण दुसरी कामं पण करू शकतो. हे मसाले शिजत असताना पावभाजीची पण तयारी करूया. इथे मी सगळ्यात पहिल्यांदा दाखवणार आहे पावभाजीचा पाव आपण कशा पद्धतीनं कापायचा. तर ही लादी पाव ज्याला आपण म्हणतो ती ही लादी आहे. सहा पावांची ही लादी आहे. हे कापण्यासाठी दातेरी चाकू वापरायचा, म्हणजे सोप्या पद्धतीनं कापून होतो, त्याचे तुकडे होत नाहीत. कापत असताना एका बाजूला त्याला जॉईंट शिल्लक राहील अशा पद्धतीनं कापायचं आहे.
पावाची जोडी आहे तशीच घ्यायची आणि एका बाजूने पाव कापायचा आहे. पावाची कडा जी आपण शिल्लक ठेवणार आहोत ती शक्यतो बाहेरच्या बाजूची असावी, म्हणजे लादीच्या बाहेरच्या बाजूला जी कडा आहे ती आपल्याला कापायची नाही आहे. तर कापायला घेताना आतल्या बाजूने कापायला घ्यायचं या पद्धतीनं, म्हणजे हा पाव तव्यावर सपाट राहतो, भाजला जातो छान. आता ज्या बाजूने मी ही जोडी काढती आहे ती बाजू आपल्याला कापायची नाही आहे. अशा पद्धतीनं मधोमध कापून घ्यायचे, म्हणजे हॉटेलमध्ये जसे जोडी पाव मिळतो त्याप्रमाणे आपल्यालाही अशी जोडी भाजता येईल. आता इथे हे बटर जेव्हा आपण अशा पद्धतीनं वापरतो, पॅक वापरतो, तेव्हा ते कसं वापरता येईल, तर हे फ्रीजमधलं बटर आहे म्हणून ते असं घट्ट आहे. तर याचं कव्हर थोडंसं काढून घ्यायचं अशा पद्धतीनं आणि ते कव्हर आहे तेच धरायचं, म्हणजे आपले हात चिकचिकीत होत नाहीत. आणि अशा पद्धतीनं हे तव्यावर फिरवायचं आणि लगेच पाव ठेवायचा आणि लगेच हातातलं जे बटर आहे ते पावाच्या दुसऱ्या बाजूवर म्हणजे वरच्या बाजूवर लावून घ्यायचं, कारण बटर तव्याला लावल्यामुळे थोडंसं ते वितळलेलं आहे, तर ते वितळलेलं बटर लगेच पावाला वरच्या बाजूने लावून घ्यायचं. पुन्हा आपल्याला जर बटर लावायचं असेल तर असंच तव्यावर फिरवायचं आणि पावाला लावायचं या पद्धतीनं, आणि पाव आहे तो तव्यावरच्या बटरला लगेच फिरवून घ्यायचा. दोन्हीकडून पाव छान भाजला जातो आणि बटरसुद्धा खूप जास्त वापरलं जात नाही किंवा लावायची गरज नाही. आणि तव्यावर जे आपण बटर घालतो तर ते जळण्याचा पण प्रश्न येत नाही. काही वेळा काय होतं, तव्यावर आपण नुसतं बटर घातलं तर ते काळपट होतं, जळल्यासारखं होतं. अशा पद्धतीनं जर आपण पाव भाजले तर बटर कमी प्रमाणात वापरलं जातं आणि बटर वडी रूपात तसंच राहतं, चौकोनी आकाराचं. हे आपण पुन्हा फ्रीजमध्ये ठेवलं की पुन्हा आपण तसंच वापरू शकतो. ते जर आपण तुकडे तुकडे करून वापरलं किंवा पातळ करून वापरलं तर मग ते आपल्याला त्या प्रकारचं वापरावं लागतं. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली सांगा. असे पटपट आपण भाजून घ्यायचे. बटर पातळ करण्यासाठी लगेच तव्यावरच लावायचं, म्हणजे ते बटर पातळ होतं. आणि तुम्हाला जर पाव कुरकुरीत करायचे असतील तर अशा पद्धतीनं थोडं जास्त भाजायचे, म्हणजे ते कुरकुरीत होतील. आणि मऊ मऊ हवे असतील तर ते कमी प्रमाणात भाजायचे. भाजताना दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे. असा कुरकुरीत भाजलेला पावसुद्धा खूप छान लागतो नुसता खायला. तर हे असे पाव भाजत असताना आपली भाजी शिजून छान तयार झालेली आहे. हा थोडासा कुरकुरीत भाजला होता आणि हा मऊ केलाय. मुलांना आवडतील, मोठ्यांना आवडतील असे व्यवस्थित पाव भाजून घ्यायचे. ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालायची आणि हवं असेल तर बटर घालायचं किंवा खायला द्यायच्या वेळेला ज्या वाटीमध्ये आपण भाजी देऊ त्या वाटीमध्ये बटर घालायचं, म्हणजे दिसायलाही खूप छान दिसतं. असं म्हणतात ना की सर्वात प्रथम पदार्थ हा बघूनच डोळ्यांनी खाल्ला जातो आणि नंतर तो आपण जिभेनं आस्वाद घेत खातो. भाजीचं टेक्स्चर खूपच छान आहे, म्हणजे आपल्याला मटारचे दाणे पण दिसत आहेत आणि भाजी स्मॅश पण झालेली आहे, वरून कोथिंबीर आहे आणि रंगही खूप छान आहे.
अशी भाजी सगळ्यांनाच खायला नक्की आवडणार आहे. अर्थातच पावभाजी आवडतेच सगळ्यांना, पण अशी बघितल्यानंतरसुद्धा सगळ्यांना आवडणारच आहे. तेव्हा अशा पद्धतीनं कांदा, कोथिंबीर आणि लिंबासहित भाजी सर्व करायची. पाव ज्यांना मऊ आवडतात त्यांना मऊ द्यायचे आणि कुरकुरीत हवे असतील तर कुरकुरीत द्यायचे. भाजी करण्याची पद्धत खूप सोपी वाटली ना तुम्हाला? चला तर मग लाईक करा आणि पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पावभाजी बनवाल तेव्हा या पद्धतीनं करून बघा. तुमचा वेळ पण वाचेल आणि खाणारे पण खुश होतील. पुन्हा भेटूया अशाच छानशा नवीन एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.